एक संसाराने त्रस्त झालेली म्हातारी, म्हातारी म्हटलं तर चालेल का? तर एखादी मावशी म्हणेल, हे मुडदे माझ्या बोलतोस काय? या दृष्टांतातली म्हातारी, हे आजी म्हणू आपण आजी. ते संसाराने त्रस्त झालेली आजी रात्रीची निघाली. कुठं निघाली? माराय निघाली. ती मला भेटली. म्हटलं काय झालं आजी? नाही म्हटले संसाराने त्रस्त झाले, वैताग आला प्रपंचाचा. म्हटलं झालंय काय? सून नीट बोलत नाही, मुलगा नीट बोलत नाही, म्हातारा नीट बोलत. म्हातारा लक्षात आलं? ते म्हातार म्हणजे नवऱ्याला म्हातारा म्हणतात बघा. ज्याला अनुभव आहे ते हसतात बघा. म्हणजे कोणी नीट बोलत नाही, वैताग आला प्रपंचाचा. ते ते तुकोबारायचे अभंग आहे, महाराज म्हणतात का, बाईल म्हणे खरं मरता तरी बरे, नाशी गेले घरातून दुनिया. शेवटच्या क्षणाला ज्यांना आयुष्यभर संसार केला ते शेवटच्या क्षणाला म्हणते, हे म्हातार सगळं गाव ना गाव गेलं तर ह्याचा नंबर कधी लागायचा नाही. बाईल म्हणे खर मरता तरी हे मेल्याला बरं, सगळ्या घरात घाण करून टाकले, बेडकं टाकतंय, खोकतंय, आयुष्यभर जिनं साथ केली, नाशी गेले घरात थुंकून या. जाऊ सोडून दे विषय. मग ते म्हटले म्हातारे नीट नीट बोलत नाही, नातवाडे नीट बोलत नाही, सून नीट बोलत नाही, मुलगा नीट बोलत नाही, मला मरायचंय महाराज. म्हटले अगं मरू नकोस आई. आजी म्हटलं म्हणू नकोस, हा परत परत जन्म नसतो, एकदाच असतो. बऱ्याच गोड गैरसमज आहे ते माणूस मेल्यानंतर पुढचा जन्म माणसाचा मिळतो, मनात आणायचं नाही. एकदा ना माणूस मेला की मेला, त्याला परत जन्म नाही. पाप जास्त झालं की नरक, पुण्य जास्त झालं स्वर्ग आहे. पाप आणि पुण्य दोन्ही समान व्हावं लागतं. पाप पुण्य करुणी जन्मा येतो प्राणी, हे दोन्ही समान झाल्यानंतर मनुष्य जन्म आहे, सहजासहजी प्राप्त होत नाही. तसं असतं तर आमच्या महाराजांनी लिहिलं नसतं, जन्म नाही रे आणि एक तुका म्हणे माझे भाग. अरे शपथ घेऊन सांगतो एकदाच आहे. म्हणून तिला सांगितलं, माय अगं मरू नकोस, आनंदाने जीवन जगायचं, जगाला आनंद अर्पण करायचा, याच्यासारखं याच्यासाठी जन्म आहे. अरे आनंद जीवनाचा सुगंधाप्रमाणे दरवळत राहिला पाहिजे. आनंदाने राहा म्हटलं, आनंदाने जीवन जगण्यासाठी हा, हा जन्म आहे. आणि म्हणून तिला सर्व समजावून सांगितलं, माय म्हटलं मरू नकोस, एकदाच आहे शेवटची पाळी, एक मनुष्य जन्म चुकालिया वर्म फेरा पण एकदाच आहे. नाही म्हटले महाराज मरणार आहे. रात्रीचा प्रसंग आहे. म्हणलं मराय चाललेस, हातात खंदील कशाला घेतलाय? नाही म्हणले महाराज तुम्हाला कळणार नाही, साप इचू काटा दिसला पाहिजे. आता निघाली कुठं? मग साप इचू काटा बघण्याची काय, कशाने तरी मरणारच आहे. अहो नुसतं मर जरी माणसाला सहन होत नाही, आगा मर हा ना बोल सहज. या संसारामध्ये तीळ मात्र सुख नाही, समाधान नाही. म्हणजे आनंदाने जीवन राहायचं, आनंदाने जीवन जगायचं.